बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महायुतीच्या साडी वाटपाला दुकानदारांचा विरोध आहे. लाडक्या बहिणींना साडी देण्याचा निर्णय रखडणार असल्याचं दिसतंय. महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना मोफत साडी वाटपाची घोषणा केली आहे. या निर्णयानुसार पात्र महिलांना दरवर्षी एक साडी दिली जाणार आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जबाबदारी सोपवलेल्या काही रास्त धान्य दुकानदारांनी या निर्णयाला विरोध दर्शवलाय. त्यामुळे ही घोषणा रखडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
पंचेचाळीस हजार नागपूर शहरामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे बारा एकूण लाभार्थी अंत्योदयचे आहेत, तर त्या सर्व लाभार्थ्यांसाठी साडी ही प्राप्त होईल. अद्यापपर्यंत साडी प्राप्त झालेली नाही, पण आम्ही सहाही झोन जे नागपूर शहरामध्ये जे सहा झोन प्रस्थापित आहेत, एक धंतोली झोन आहे, सदर झोन आहे, मेडिकल झोन आहे, टेका झोन आहे, महाल आणि इतवारी असे सहा झोन जे आहेत त्या सहाही झोनच्या परिमंडळ अधिकाऱ्यांना आम्ही पत्राद्वारे निर्देश दिलेले आहेत की त्यांनी आपल्या अंत्योदय शिधापत्रिकेनुसार साडीची मागणी कळवावी.
राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने अंत्योदय शिधापत्रिकाधारक महिलांसाठी साडी वाटप योजना आणली आहे. राज्यातील गरीब आणि गरजू महिलांना मदतीचा हात देण्यासाठी हा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने या संदर्भातील अधिकृत आदेश जारी केले असून येणाऱ्या होळीच्या सणापर्यंत या साड्यांचं वाटप केलं जाणार आहे. सरकारचे आदेश काय आहे आपण पाहतोय. सव्वीस जानेवारी ते तेरा मार्च या कालावधीत साडी वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अंत्योदय कुटुंबातील प्रत्येक एका लाभार्थी महिलेला साडीचं वाटप केलं जाणार आहे. नागपूर शहरात एकूण पंचेचाळीस हजार नऊशे बारा अंत्योदय लाभार्थी आहेत. रास्त धान्य दुकानदारांना प्रति साडी वाटपावर पाच रुपयांची सबसिडी दिली जाणार. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी वस्त्रोद्योग विभाग आणि अन्न नागरी पुरवठा विभाग समन्वय साधणार आहेत. राज्य यंत्रमाग महामंडळ तालुका स्तरावरील गोदामांपर्यंत साड्या पोहोचवणार असून त्यानंतर स्वस्त धान्य दुकानांमार्फत लाभार्थींना साड्या वितरित केल्या जाणार आहेत. या निर्णयाबाबत रास्त धान्य दुकानदारांनी साडी वाटप न करण्याचा निर्णय घेतल्याने सरकारची ही साडी वाटप योजना रखडण्याची शक्यता आहे.
एकीकडे आनंद शिधा बंद करण्याच्या गोष्टी करायच्या आणि दुसरीकडे पुन्हा साड्या वाटपांचं आजच नवीन परिपत्रक आलेलं आहे की सगळ्या महिलेला, गावातल्या ज्या महिला आहेत अंत्योदयमध्ये ज्या कार्डधारक आहेत त्या महिलांना साडी देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आता एक साडी विचार करण्यासारखं हसा हस हसवण्यासारखीच गोष्ट आहे. मला सांगा, एक साडी जर एखाद्या स्त्रीला दिली म्हणजे का तिचं जीवन पूर्ण सुखी झालं काय, असं होईल का? तिला कमीत कमी पाच सहा साड्या तरी द्या, एकच साडी काय देता? अशा पद्धतीने कुठल्या उठसूट योजना आणायच्या आणि दुकानदारांना त्रास द्यायचा आणि जनतेला खुश करण्याचा प्रयत्न करायचा.
तर दुकानदारांनी अधिकची जबाबदारी घेण्यास नकार दिल्यामुळे सरकारची ही आता रो-, अ, योजना रखडणार का हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Jai Maharashtra news.